माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी भिकारी नाही शासन भिकारी आहे असं बोलू नये असं मत एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय.
या ज्या का आरोग्य शिबिराला मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळ्यांचं ऑपरेशन हे शिबिर आयोजित केल्याबद्दल या जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि हे शिबिर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्याचं औचित्य साधून या ठिकाणी केलं होतं. खरं म्हणजे एक विजनरी आणि अभ्यासू मुख्यमंत्री म्हणून ते काम करतायत आणि म्हणून मी पंकज भोयरचं अभिनंदन करतो. अजितदादा पवार यांचे आज वाढदिवस आहे, त्यांनाही मी शो शुभेच्छा फोनवर दिल्यात. अजितदादा देखील अतिशय शिस्तीने काम करणारे आमचे उपमुख्यमंत्री आहेत. वेळेवर खऱ्या अर्थाने सगळ्या गोष्टी ज्या आहेत वेळ पाळणारे आणि वेळेवर उपस उपलब्ध होणारे, अतिशय शिस्तबद्ध असं काम करणारे अजितदादा यांचाही वाढदिवस आज आहे, त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि पत्रकारांना पण शुभेच्छा देतो. तुमचे पण डोळे वगैरे काय तपासायचे असतील तर ते तपासून घ्या.
भाई, कल्याणमध्ये परप्रांतीय तरुणीला
कोकाटेंचा व्हिडिओ कोणी काढला, सत्ताधाऱ्यांकडून काढला जात आहे असं बोललं जात आहे.
हा काय
कोकाटेंचा व्हिडिओ जो चित्रफित केलेला आहे ते सत्ताधाऱ्यांनीच केली असा आरोप होत आहे.
हां नाही बघा, आता जे काही प्रकार सुरू आहे त्या बाबतीमध्ये त्यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्या बाबतीमध्ये योग्य ते सगळं जे काय त्याची पडताळणी होईल, दूध का दूध पाणी का पाणी होईल.
आज त्यांनी म्हटलं की शासन भिकारी आहे कोकाटेंनी.
त्यामुळे एखाद्याला
शेतकरी भिकारी नाही तर सरकार भिकारी.
शेतकरी आमचा अन्नदाता आहे, मायबाप आहे आणि म्हणून बळीराजा हा कायम सुखी. मगाशी मी भाषणात देखील म्हणालो, चांगला पाऊस पडू दे, बळीराजाला सुखी होऊ दे, चांगलं पीक येऊ दे आणि म्हणून नेहमी आम्ही बळीराजाच्याच साठी परमेश्वराकडे प्रार्थना करत असतो. आणि जर असं मला वाटतं तुम्ही त्यांनी जे काही काय म्हणाले
त्यांनी ते असे म्हणाले की शेतकरी भिकारी नाही, सरकार भिकारी आहे असे ते बोलले कोकाटे.
शासन शासन भिकारी कोकाटे बोलले.
असं असं तर मला वाटतं ते मंत्री महोदयांनी बोलू नये, बोलले असतील तर बोलू नये.
त्यांचा राजीनामा घेतला जाणार महायुतीकडून.
आणि आता त्यांचे पक्षाचे प्रमुख अजितदादा आहेत आणि मला वाटतं एक जे काय बोलले ती वास्तवता काय, वस्तुस्थिती काय ती पा पाहतील ते.
शिंदे साहेब.
महाराष्ट्राला ज्याने बदनाम केलं, विधिमंडळात जाऊन लोकशाहीच्या पवित्र मंदिरात मारहाण केली, त्याचा सत्कार आणि मिरवणूक निघते अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे.
काय परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे. मुसलमानांच्या कार्यक्रमाला हिंदूंनी जायचं नाही आणि हिंदूंच्या कार्यक्रमाला मुसलमानांनी जायचं नाही, बरोबर आहे ना?
चला असं होऊ देऊ नका म्हणजे नशीब आमचं. बाकी पूर्ण महाराष्ट्रात आग लागली आहे आणि ती पेटवण्याचा प्रयत्न होतोय. ते लोकांच्या मनात नाही आहे, पण ज्या राजकीय शक्ती काम करतायत त्यांच्या शंभर टक्के मनात आहे. कारण का मतं मिळवायची असेल तर विकासाचं काही बोलायला नको, मतं मिळवायची असेल तर फक्त जाती धर्मावरती मतं मिळवा, हे आजकालचं राजकीय गणित आहे. आणि त्याच्या विरोधात मी चाळीस वर्ष लढतोय. ही ही जी काही लढाई आहे ती माझ्यासाठी नवीन नाही आहे. आणि एका विचाराची लढाई लढायचं ठरवल्यावर परिणामाची चिंता करायची नसते, पण ते विचार जिवंत राहिले पाहिजेत यासाठी प्राण गेला तरी बेहतर, त्या विचारांपासून मागेही हटायचं नसतं. आणि त्यामुळे रमजान जे काही करतोय ते समाजामध्ये खरंच ज्यांना ताकद द्यायला हवी, ज्यांचं कौतुक व्हायला हवं आणि त्यांच्याकडे बघून लोकांना स्फूर्ती मिळायला हवी, असे अनेक जण समाजात असतात. आणि ते लपलेले असतात, ते हिरे असतात पण लपलेले असतात. आता बामणे नावाचा माणूस आहे, कुठे तो? उपराव गिरीतला आहे. ह्याला कोण ओळखतं? ह्याला कोण ओळखतं? किती जण ओळखता तुम्ही? किती जण ओळखता याला? अशांना कोण ओळखत नाही, पण काल मारहाण करून आलेला तो ऋषिकेश टकले, त्याची कळंबोळीत मिरवणूक निघते, ह्याची नाही मिरवणूक निघाली कधी. हे अख्ख्या महाराष्ट्राला ज्यांनी बदनाम केलं त्या ऋषिकेश टकलेची मिरवणूक निघते. विधिमंडळात जाऊन लोकशाहीच्या पवित्र मंदिरात मारहाण करायची, दंगा करायचा आणि त्याचा सत्काराने मिरवणूक निघते आणि त्याचं कौतुक होतं. वा वा वा. आणि हा कोण आहे? तर समुद्रामध्ये अनेक जण बुडत होते, अनेक जणांनी आपले प्राण गमावले असते. या बहादराने कोणाची जात काय, कोणाचा धर्म काय, कोण कोण आहे काही न बघता उडी मारली आणि अनेक जणांचा अनेक जणांचे प्राण आपल्या हाताने वाचवले. हा देवदूत आहे, देवदूत. ह्याला धर्म माहितीये का? जात माहिती होती का? वाचवताना त्यांनी फक्त माणुसकीचं दर्शन घडवलं. हे मान्य आहे तुम्हाला? पण आपल्यापैकी किती जण याला ओळखता? अशांना रेकग्निशनच मिळत नाही. रेकग्निशन कोणाला मिळतं? तो जाऊन विधानसभेमध्ये मारहाण करून येतो आणि त्याचं कौतुक करायला एक टोळकं जमा होतं आणि त्याचं टीव्हीवरती ऋषिकेश टकले यांचं स्वागत होताना वगैरे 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 दाखवलं जातं. काय समाजाची परिस्थिती आली आहे.
म्हणजे ज्या प्रवृत्तींना समाजाने वाळीत टाकलं पाहिजे, ज्या प्रवृत्ती या महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला, संत परंपरेला, लोकशाही परंपरेला बदनाम करतायत, त्यांचं कौतुक या महाराष्ट्रात होतं. आणि अशा बामणे बामणे हा प्रतिनिधी आहे महाराष्ट्राचा कल्चरचा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, महाराष्ट्राच्या संस्काराचा. हा बामणेचा संस्कार नाही आहे, व्यक्ती म्हणून होय, पण महाराष्ट्राच्या संस्कार आणि संस्कृतीचं प्रतीक असलेला बामणे याचा सत्कार होतो तेव्हा महाराष्ट्राच्या संस्काराचा आणि संस्कृतीचा सत्कार होतो हे विसरताच कामा नये. असे अनेक जणांचे सत्कार झाले ज्यांची अलौकिक कामगिरी आहे आणि अजूनही काही जणांचे सत्कार होणार आहेत. आणि आज सगळ्या जणांच्या पाठीवरती कौतुकाची थापी मारलीच पाहिजे. राजकारण करत असताना आम्हाला जे शरद पवार साहेबांनी शिकवलं की ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा, ते आम्ही पाळतो. पण आजकाल महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के समाजकारण राहिलं बाजूला, शंभर टक्के राजकारणच होतं. आणि तेही कशाच्या जोरावर? कितीला विकत घेताय बोला? पन्नास खोके. बोलो, काय दुर्दैव हो महाराष्ट्राचं. काल सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांनी एका हिअरिंगच्या दरम्यान बोलताना काय म्हणाले माहितीये? मला जास्त बोलायला लावू नका, महाराष्ट्रातल्या बऱ्याच गोष्टी मला माहिती आहेत आणि राजकीय कारणासाठी ईडीचा कसा वापर केला हे पण मला माहिती आहे. राजकारणात निवडणुका लढवून जिंकायच्या असतात, ईडीचा वापर करून नाही. हे जेव्हा भूषण गवई बोलतात तेव्हा महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती काय आहे हे आपण काय वेगळं सांगणार आहे. पण याच्या या मंचावरनं, याच पनवेलच्या मंचावरनं मी त्यांना आवाहन करतोय, भूषण गवईंना, अरे बाळासाहेब पाटील साहेब या या की तुम्हाला जर महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल एवढं माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये झालेल्या सत्तांतराबद्दल एवढं माहिती आहे, तर मग महाराष्ट्राच्या सत्तांतराची चा खटला तुमच्याच सर्वोच्च न्यायालयात चालू आहे, बोलून घ्या आणि सांगा की तारीख पे तारीख न देता पहिली तारीख, दुसरी तारीख, तिसरी तारीख, चौथी तारीख, पाचवी तारीख आणि सात तारखांच्या हातात खटला संपवणार आणि निकाल देणार. महाराष्ट्राचं भलं करा. नुसतं तिथे बसून आपण बोलतात ना, आमचा विश्वास आहे मराठी मातीचे तुम्ही सुपुत्र आहात, मराठी मातीचं प्रतिनिधित्व करतात, तेव्हा मराठी मातीचा ताट बना हा सर्वोच्च न्यायालयात तुम्ही दाखवला, पण तो कृतीने दाखवा.
आणि महाराष्ट्रातलं सत्तांतर हे लोकांना घाबरवून केलं केलं गेलंय. हा जो तुमचा उंगली निर्देश आहे, हा नुसता उंगली निर्देश न राहता त्याचा निर्णयात रूपांतर झाला पाहिजे, हे मी महाराष्ट्राच्या वतीने मागणी करतोय. मान्य आहे तुम्हाला? हात तर वरती गेला यार, मान्य काय नुसतं असं असं करून होत नाही, मान्य हात हात वरती करून होतं. तेव्हा महाराष्ट्राची सध्याची राजकीय परिस्थिती ही फार गंभीर आहे.
हिंमत असेल तर राजीनामा घेऊन दाखवाच, असं आवाहन रामदास कदम यांनी अनिल परब यांना केलं आहे.
खोटं बोलून नाव येत नाही, खोटं बोलून तू नाव आणलं आहेस. आम्ही डान्स बार चालवणार नाही, डान्स बार फोडणारे आम्ही आहोत. योगेश कदमांनी जवळजवळ मंत्री झाल्यापासून चार ते पाच डान्स बार बंद केले आहेत, स्वतः व्हिजिट देऊन, स्वतः व्हिजिट देऊन. आणि म्हणून हे ह्यांना खटकत आहे. विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं योगेश कदम सभागृहामध्ये उत्तर देत आहेत, यांनी अनेक वेळा प्रयत्न केले, त्यांना कल्पना नव्हती की रामदास कदमचा मुलगा इतक्या अशा पद्धतीनं सभागृहामध्ये ते उत्तर देतील. प्रयत्न केले पण काय जमलं नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं खोटं बोल पण रेटून बोल, अशा पद्धतीनं कुठला कोण राजीनामा घेत नसतो आणि कोण देत नसतो, हे त्यांनी ओळखून घ्यावं पहिल्यांदा. आमचा आणि डान्स बारचा मुळीच कसलाही संबंध काडीचा नाही. आणि याच्यापुढे देखील मी सांगितलं आहे योगेश कदमांना की जिथं जिथं महाराष्ट्रामध्ये डान्स बार असतील सगळे बंद करून टाका, सगळे बंद, मोहीमच घ्या, हातामध्ये हातामध्ये मोहीमच घ्या. आम्ही लोकांचे संस्था उद्ध्वस्त करणार नाहीत, लोकांचे संस्था बसवणारे आम्ही आहोत. तर हे चिनपाट वकील आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो आहे, त्याचा आम्ही जाहीर धिक्कार करतो आहे आणि निषेध देखील करतो आहे.
त्यांनी असं पण म्हटलं भाई की रामदास कदम असतील, योगेश कदम असतील किंवा सिद्धेश कदम, हे जे आहेत ते रेड करतात आणि नंतर मांडवली करतात.
दाखव ना एखादं उदाहरण असं हिंमत असेल तर, एखादं उदाहरण असेल तर दाखव, बाप दाखवून साध्य घालणार तुम्हाला.
Incoming voice call.
फक्त उद्धव ठाकरे आणि या सगळ्या मंडळींना रामदास कदम आणि त्याची फॅमिली फार खटकते, अतिशय खटकते. आणि म्हणून हे उचापती झाले आहेत. फक्त कदम फॅमिलीला कसे बदनाम करता येईल, आपण ते बदनाम करत असताना दाखव ना काय ते, आम्ही कामं करतोय, एका ठिकाणी दाखव. काही काही ठिकाणी पोलिसांनीच दबाव आणला होता योगेश कदमांच्यावरती की साहेब त्या ऑफिसाला सोडा म्हणून.
Incoming voice.
योगेश कदम म्हटलं नाही सोडणार, नाही सोडणार. मला आता बरंच नाही बोलेल वेळानंतर काय बोलायचं ते.
आणि म्हणून हे ह्यांनी शिकू नये अनिल परबनी, काय ते दाखव ना तुझ्या असेल ते. सिद्धेश कदम, योगेश कदम, रामदास कदम दाखव ना काय ते. आम्ही आमची प्रतिमा आम्ही स्वच्छ ठेवले, कुठेही स्वतःला डाग लावून घेतला नाही आणि जिवंत असेपर्यंत मी किंवा माझी मुलं स्वतःला कुठेही लाग डाग लावून घेणार नाही आहेत, हे आपल्या माध्यमातून संबंध महाराष्ट्राला मी सांगतोय.
दापोलीमधील जी कारवाई झाली साई रिसॉर्टवरती, त्याच्या पार्श्वभूमीवर हे सगळं चालू आहे.
नाही, फक्त दापोलीच नाही, ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी रामदास कदमचा मुलगा म्हणून योगेश कदमला संपवण्याचा प्रयत्न केला दापोलीत, तो यशस्वी झाला नाही. सन्माननीय आदरणीय ज्यांना आम्ही म्हणत होतो एका वेळेला उद्धव ठाकरे, ते हॉस्पिटलला ॲडमिट असताना त्यांनी सहा लोकांचं मतदान घेतलं, सहा लोकांचं मतदान. त्यामध्ये सुभाष देसाई होते, अनिल परब होते, Vinayakrao होते, नार्वेकर होते, सहा लोक होते की योगेश कदमला संपवायचं की ठेवायचं जिवंत, हा विषय.
Incoming voice call from.
त्या चिठ्ठ्या दिल्या होत्या हॉस्पिटलला हॉस्पिटलला हं तिथं फक्त एका खासदाराने, माजी खासदाराने सांगितलं, अहो तो मुलगा चांगलं काम करतोय, त्याला का संपवत आहे, त्यांच्याच माणसाने सांगितलं. हे उद्धव ठाकरे हॉस्पिटलला ॲडमिट असताना घटना घडली. मी जबाबदार बोलतोय, अतिशय जबाबदार. आणि म्हणून त्यांना कदम कुटुंबियांना संपवायचा आहे, तो विडा उचलला उद्धव ठाकरेंनी. याच्यामध्ये अनिल परबच्या खांद्यावरती बंदूक ठेवून चाप उद्धव ठाकरे होतोय मातोश्री बसून, पण हे कदापि यशस्वी होणार नाही, कारण आम्ही स्वच्छ आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी कालच म्हटलं होतं, हा अर्धवट वकील आहे. वकिलीची परीक्षा यांनी कशी पास केली मला माहिती नाही. मी विधिमंडळामध्ये बत्तीस वर्ष काम केलं आहे. मला देखील अनेक नियमाची माहिती आहे, प्रत्येक नियमाची माहिती आहे. आणि म्हणून मी अर्धवट वकीलला सांगेन, ज्यावेळेला एखाद्या मंत्र्यावरती आरोप करायचे असतील सभागृहामध्ये, तेव्हा त्याला पस्तीसची नोटीस द्यायला लागते आदल्या दिवशी, त्याची कॉपी सभापतींना द्यायला लागते आदल्या दिवशी, आणि मग सभापतींची परवानगी घेऊन आरोप करावे लागतात. मग तर या अर्धवट वकिलांनी कुठलीही नोटीस न देता योगेश कदमानं सभापतींकडे सदर प्रकरणाची माहिती न देता योगेश कदम सभागृहात उत्तर द्यायला नसताना त्यांनी आरोप केलेले आहेत गपचूप. आणि मुळात सभापतींनी हे पटलावर ठेवताच कामा नये.
ज्यावेळेला पस्तीसची नोटीस दिल्याशिवाय आरोप केले जातात तेव्हा सदर बाब सभापती पटलावर ठेवीत नाहीत, हा नियम आहे विधिमंडळाचा. आता हे अर्धवट वकीलला माहिती नाही का? आणि हा आम्हाला शिकवतोय नियम, मला शिकवतोय. अरे मी महाराष्ट्राचा विधानसभेचा विरोधी पक्षनेता म्हणून पाच वर्ष काम केलं आहे. एक तर आपण नियमबाह्य काम करायचं विधानसभेमध्ये, विधिमंडळामध्ये, विधान परिषदमध्ये, आणि माझ्या हक्क टाकून बघ म्हणजे काय? का धमकी देतोस तू? धमकी देतोस? अरे तुझ्या धमक्यांना कोण भीक घालतंय रे? तुझ्यावरती उद्या हक्कभंग दाखल होणार. होय होणार. मागचे दोन दिवस विधानसभाचं कामकाज बंद होतं. कामकाज बंद होण्यापेक्षा सुट्टी होती, रजा होती दोन दिवस, आणि म्हणून हक्कभंग आम्ही टाकू शकलो नाही. सर्व अधिकारी सुट्टी होती, दोन दिवस होते, म्हणून हक्कभंग टाकू शकलो नाही आम्ही. तू आम्हाला मसला कसला आव्हान करतोस रे तू? तू जे सभागृहामध्ये सातबाराचा उतारा दाखवलास ना योगेश कदमाच्या नावाचा, आणि तिथं वाळू पडले म्हणून सांगितलंस, ये ना तुझ्या पन्नास पिढ्या घेऊन खाली बघायला ये, तिथं वाळू आहे का? मग सभागृहामध्ये खोटी माहिती द्यायची, सभागृहामध्ये सभागृहामध्ये मंत्र्याची बदनामी करायची, आणि वरनं टाकून बघा हक्कभंग म्हणजे काय? कोण आहेस तू? काय दादागिरी भाषा करतोयस? तुझी अवकात काय आहे? तू नियमात नियम प तुला सगळं माहिती आहे, वकील असं म्हणतोस ना, मग मग बाप दाखव, आता साध्य घाल. अरे पोलिसांनी तू म्हटल्याप्रमाणे नियमानं बॉम्बे ॲक्टप्रमाणे जर का हॉटेल सावलीवरती कारवाई केली असती तर मालकावरती गुन्हा दाखल झाला असता, म्हणजे माझ्या पत्नीवरती गुन्हा दाखल झाला असता. पण पण पोलिसांनी नियम पोलिसांना माहिती आहे, त्यांनी त्या मालकावर पण नाही, त्या मॅनेजरवरती गुन्हा दाखल केला आहे. काल मी सगळी माहिती घेतली, काल मी सगळी माहिती घेतली. आणि एक गोष्ट मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रात सांगतोय, डान्स बार चालवण्याचे धंदे आम्ही मंडळी कधी केले नाहीत. डान्स बार चालवून सर्वसामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं पाप आम्ही कधी केलं नाही. आम्ही लोकांना बसवण्याचं काम केलं, उद्ध्वस्त करण्याचं पाप नाही केलं आम्ही. योगेश कदमांना राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचं पाप तू आणि उद्धव ठाकरे दोघांनी केलेत, दापोलीमध्ये दोघांनी केलेत, पण तुम्हाला अपयश आलं. उद्धव ठाकरे तर अख्खा महाराष्ट्र घेऊन खेडमध्ये आले होते सभा घेण्यासाठी, त्याच्या दहा पटीने त्या ठिकाणी मी सभा करून दाखवली. आणि आता तिथं काय जमलं नाही म्हणून विधिमंडळामध्ये, विधान परिषदेमध्ये सभागृहाची दिशाभूल करून खोटी माहिती घेऊन तू कसलं राजीनामा मागतोस रे? भेट ना मुख्यमंत्र्यांना, आणि तुझ्याकडे एकदा काय आहे ते दाखव ना, दाखव की. ते हॉटेल पस्तीस वर्षापासून चालू आहे, पस्तीस वर्षापासून चालू आहे. काय संबंध आहे योगेश कदमांचा तिथे? योगेश कदमांचं वय काय? तेवढा तीन वर्ष वय होतं. आपण काय बोलतोय, कुणाचा राजीनामा मागतोय, काय आपल्या हातात आहे? सगळे नियम बघ, नियम बघ ना. दादागिरी कसली भाषा बोलतोस कोणाकडे? आमच्याकडे. आणि म्हणून असल्या दादागिरीला आम्ही भीक घालीत नाही. नियम मला चांगले माहिती आहेत. तुझ्यात हिंमत असेल तर राजीनामा घेऊन दाखव, माझं आव्हान तुला आहे, चल घेऊन दाखव. अरे तुला नियम आहेत ना, कुठलाही राज्यमंत्र्याचा संबंध नाही आहे. महापौरचं उदाहरण देतो, महापौरचा आणि फोटो दाखवतो सभागृहामध्ये. महापौरमध्ये ती वाळू काढली, ती हायकोर्टाच्या आदेशाने काढली. काल योगेश कदमांचे कदमांनी हायकोर्टाचे आदेश दाखवले Patrakar Parishad मध्ये. सन्माननीय हायकोर्टाच्या आदेशाने ती वाळू काढल्यानंतर हा सभागृहात फोटो दाखवतो, हे बघा योगेश कदमांचं काय करते आहे ते. माहिती तर घे, माहिती घे ना. एखादा माणूस व्यवसाय करत असेल आणि तो योगेश कदमांचा काय करत असेल, तो काय गुन्हा आहे का? कुणाचे फोटो दाखवायचे हाऊसमध्ये? आणि मला मी मला किती अक्कल आहे बघा, मी किती कायदे पंडित आहे बघा. चुकीची दिशाभूल करून माहिती देऊन स्वतः थोपटून घ्यायचं काम स्वतः चाललंय, हे आता थांबवा, बस झालं. ह्याला कोण भीक घालीत नाही, महाराष्ट्र भीक घालीत नाही. आणि म्हणून तुला पुन्हा सांगतोय, होय, उद्या तुझ्यावरती हक्कभंग होणार आणि होणार आणि होणार, तो नियमानं होणार, नियमानं. योगेश कदमांचा काही संबंध नसताना बेछूट आरोप करणं त्याच्यावरती, या बेसवरती तुझ्यावरती हक्कभंग उद्या होणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानगरपालिकेवरती महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल त्या दृष्टिकोनातून आमची सर्वांशी चर्चा चालू आहे, अशी माहिती खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी दिली आहे.
मी इकडं महानगरपालिकेची महानगर प्रमुख म्हणून नव्यानेच आता आमच्या प्रकाशजी मारावार यांच्यावर पक्षाने जबाबदारी टाकली आणि अतिशय सुंदर कार्यक्रम आज त्यांनी इथं आयोजित केला आणि जवळपास सगळ्याच प्रभागामध्ये ही आता अशाच बैठकी चालू राहतील आणि महानगरपालिका ही शिवसेनेच्या सर्व आमचे सर्व शिवसैनिक कसे जिंकतील याच्याकडे आमचं सगळं लक्ष आहे. आणि त्या प्रसंगातून जे काही आम्हाला सांगायचं होतं, जे काही कार्यकर्त्याला सूचना द्यायच्या होत्या, त्यासाठी माननीय संपर्क प्रमुख साहेब, आमचे नेते बबन थोरात साहेब इथे आलेले होते आणि सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या प्रकारे चाललेल्या आहेत आणि महानगरपालिकेमध्ये निश्चित यावेळेस बदल दिसेल हे आम्हाला खात्री आहे.
महापालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकेल.
निश्चितपणानं आमची बोलणी आता तुम्ही जे विचारलं होतं की आमच्या आघाडी करणार का, काही होणार का, आघाडी करण्याच्या संदर्भातल्या जे काही आमचे बैठका असतील ते चालू आहेत आणि जर आघाडी सन्मानपूर्वक जर होत असेल तर निश्चितपणाने केली जाईल आणि निश्चित आम्ही सर्वांना घेऊन सोबत या महानगरपालिकेला आम्ही लढू.
Sir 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 एक मिनिट, एक
हे आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत, मुंबईकडे कूच करणार आहेत का? तुम्ही संसदेचं हिवाळी अधिवेशन आहे, पावसाळी अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये मुद्दा उपस्थित करणार आहात का?
जरांगे जरांगे एकोणतीस.
जरांगे पाटलाच्या विषयी जे काही आपलं जे वक्तव्य आहे ते आम्ही वारंवार केलेलं आहे. मी जरांगे पाटलाच्या वैयक्तिक मी त्यांच्या सोबत आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये पहिल्यापासूनच मी त्यांच्या सोबत आहे आणि समाजासाठी जे काही करता येण्यासारखं असेल ते निश्चित करेल.
सर, शिवसेनेचा मेळावा पार पडला आहे, काय सांगा?
या मेळ्यातून शिवसैनिकांना महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहेत आणि नागरिकांच्या सोबत राहून नागरिकांना कसं सन्मानाने जीवन जगता येईल याकडे लक्ष देण्याबाबत या मेळाव्यातून आम्ही संकल्प केलेला आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये शिवसेना स्वतंत्र लढणार की महाविकास आघाडी?
त्याबाबत आदरणीय नागेश पाटील आष्टीकर लवकरच त्याबाबत आपल्याशी संवाद साधतील आणि नागेश पाटील आष्टीकर साहेबांना पूर्ण अधिकार आहेत की यांना महानगरपालिका क्षेत्रामध्ये कोणतं राजकीय समीकरण जुळवायचं.
सकाळी जो वाद झाला त्याबद्दल काही बैठक
अशा कुठल्याही प्रकारचा वाद झाला नाही. पदाधिकाऱ्यांमध्ये निवडीवरून असे वाद चालू असतात आणि ज्याला पदावरून काढलं जातं त्याला दुःख होणं साहजिक आहे. त्या दुःखातून असे प्रकार घडत असतात आणि याबाबत मागच्या दौऱ्यामध्ये आदरणीय शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. माझी नांदेडतील पत्रकारांना विनंती आहे, वारंवार त्याच विषयावरती चर्चा करणं हे आपल्या पत्रकारितेला योग्य वाटत नाही. पुन्हा हा विषय चर्चेला येता कामा नये.